नमस्कार श्रोत्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या महाराष्ट्राच्या अधिकृत चॅनल अर्थातच jaijagat foundation या यूट्यूब चॅनलवरती. श्रोत्यांनो, थंबनेल पाहून तुम्हाला आजचा विषय कळलाच असेल, तरीसुद्धा सांगतो की आज आपण बोलणार आहोत राशन कार्ड किंवा शिधापत्रिका जे आपल्या घरात प्रत्येकाच्या घरात असते आणि त्याची गरज प्रत्येकाला कधी ना कधी पडत असते. श्रोत्यांनो, सन दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र शासनाने शिधापत्रिका किंवा राशन कार्ड धारकांसाठी काही नवीन नियम जारी केले आहेत. त्या नियमांची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. श्रोत्यांनो, तुमचे प्रश्न, तुमच्या शंका किंवा तुमच्या भावना जर तुम्हाला व्यक्त करायच्या असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुम्ही आम्हाला तुमच्या कमेंट्स पाठवू शकता. जर तुमचे प्रश्न योग्य असतील आणि त्यांची जर निवड झाली तर त्यांचे समाधान करण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. त्याचबरोबर सरकारला तुमच्या काही सूचना असतील तर त्यासुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, पाठवू शकता, जेणेकरून तुमच्या सूचना आम्ही पुढे महाराष्ट्र सरकारकडे पाठवू शकू. श्रोत्यांनो, आता वळूयात आजच्या आपल्या मूळ मुद्द्याकडे, अर्थातच राशन कार्ड किंवा शिधापत्रिका हे ऑनलाईन आहे का, तुमच्या मोबाईलद्वारे कसे तपासावे याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ आपण पाहणार आहोत. मित्रांनो, यावर्षी म्हणजे सन दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारे या सरकारांनी मिळून काही नियमांमध्ये भर घातली आहे. त्यातील सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे तुमचे राशन कार्ड किंवा शिधापत्रिका ही ऑनलाईन पद्धतीने के वाय सी संलग्न असायला हवी. जर तुमची ऑनलाईन पद्धतीने शिधापत्रिका संलग्न नसेल किंवा के वाय सी ऑनलाईन नसेल तर यापुढे तुम्हाला राज्य सरकार किंवा केंद्र सरकारकडून मिळणाऱ्या धान्याचा लाभ घेता येणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आमच्याकडे आलेल्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात अजूनही तीस टक्के लोकांचे ई के वाय सी संलग्न नाही आहे, त्यामुळे या लोकांना यापुढे धान्याचा लाभ मिळणार नाही आहे. महाराष्ट्रातील पुणे, भंडारा, ठाणे जिल्ह्यांनी शंभर टक्के ऑनलाईन पद्धतीने के वाय सी करून धान्याचा लाभ घेण्याचा विक्रम केला आहे. मित्रांनो, आता पाहूयात की तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे ई के वाय सी आहे का किंवा तुमचे राशन कार्ड ऑनलाईन आहे का हे कसे तपासाल. तर त्यासाठी आपण आता एक व्हिडिओ पाहूयात ज्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर श्रोत्यांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअर हे ॲप्लिकेशन उघडून घ्यायचे आहे, ओपन करायचे आहे. त्यानंतर यातील मधले ऑप्शन म्हणजेच सर्च बार ओपन करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मेरा राशन असं सर्च करायचं आहे. ज्या पद्धतीने मी करतोय त्या पद्धतीने तुम्हाला सर्च करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे सर्वात प्रथम पहिलं ॲप्लिकेशन जे येईल तेच ॲप्लिकेशन तुम्हाला तुमच्या डिव्हाइसमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता या डिव्हाइसमध्ये ते ॲप्लिकेशन ऑलरेडी डाउनलोड असल्यामुळे आपण त्याला सरळ ओपन करूयात. सर्वप्रथम तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट लक्ष देण्यासारखी आहे ती म्हणजे इथे तुम्हाला दोन ऑप्शन्स पाहायला मिळत आहेत. ज्या ठिकाणी लॉग इन आहे त्याखाली दोन ऑप्शन्स आहेत. पहिलं ऑप्शन आहे बेनिफिशरी युजर्स आणि दुसरं ऑप्शन आहे डिपार्टमेंटल युजर्स. तर हे जे टिक आहे ते बेनिफिशरी युजर्सवरतीच असायला हवं, कारण दुसरं टिक किंवा दुसरं ऑप्शन सरकारी व्यवस्थापनासाठी किंवा त्या कार्यालयात किंवा त्या डिपार्टमेंटमध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी आहे. तर या ठिकाणी तुमच्या कुटुंबातील कुठ कोण्याही एका व्यक्तीचा या ठिकाणी तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे. तर आता मी माझा आधार क्रमांक इथे सबमिट करत आहे. तर श्रोत्यांनो, अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या कुटुंबातील कोण्याही एका व्यक्तीचा आधार क्रमांक टाकून या ठिकाणी हा कॅप्चा कोड भरून घ्यायचा आहे. आपण हा कॅप्चा कोड भरून घेऊयात. तर श्रोत्यांनो, अशा प्रकारे कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुमचा कॅप्चा कोड आणि ओ टी पी तुम्हाला सेंड होईल. तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी त्या क्रमांकावर सेंड होईल ज्या क्रमांकाला तुमचं आधार कार्ड लिंक आहे किंवा तुमच्या आधार कार्डला जो क्रमांक लिंक असेल. तर आपण ओ टी पी या ठिकाणी टाकूयात. माझ्या दुसऱ्या डिव्हाइसवरती, दुसऱ्या मोबाईलवरती ओ टी पी आलेला आहे. तो ओ टी पी मी इथे प्रविष्ट करणार आहे. तर अशा प्रकारे ओ टी पी टाकून झाल्यानंतर तुम्हाला जे आहे व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर पुन्हा एकदा ओ टी पी सक्सेसफुल असं कन्फर्मेशन मेसेज येईल, त्याला ओके करून क्रिएट एम पिनच्या ऑप्शनला स्किप केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे एक पेज दिसेल. त्यामध्ये तुमचे संपूर्ण डिटेल्स या प्रकारे या पेजमध्ये अशा प्रकारे दाखवण्यात येतील, ज्यामध्ये रेशन कार्डमधील अधिकृत व्यक्तींची नावे आणि संपूर्ण माहिती, त्याचबरोबर राशन कार्ड क्रमांक आणि या सर्व प्रकारचे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. तुमची असलेली नावे कशी तपासावी यासाठी जर तुम्ही या कार्डला अशा प्रकारे एकदा क्लिक केलं तर तुमच्या कुटुंबातील सर्व व्यक्तींची नावे, ते मेल आहेत की फिमेल म्हणजे स्त्री आहेत की पुरुष, आणि त्यांचा आधार कार्डचे शेवटचे चार आकडे अशा प्रकारे संपूर्ण माहिती दिली जाईल. सर्वात वरती या ठिकाणी तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला या डाउनलोड बटनावरती क्लिक करून तुमचं ई राशन कार्ड तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून सेव्ह करता येईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं राशन कार्ड ऑनलाईन लिंक आहे किंवा नाही आणि ते कसं डाउनलोड करावं अशा प्रकारे तुम्ही ते पाहू शकता आणि त्याचबरोबर डाउनलोडसुद्धा करू शकता. श्रोत्यांनो, मेरा राशन हे ॲप्लिकेशन भारत सरकारद्वारे निर्मित केले असून ते संपूर्ण भारतामध्ये अधिकृतपणे कुठेही वापरता येते. त्यामुळे जर तुमच्याकडे फिजिकल कॉपी नसेल तरीसुद्धा तुमच्या मोबाईलमधील असलेले राशन कार्ड तुम्ही ऑनलाईन पद्धतीने दाखवून सरकारी धान्य मिळवण्याचा लाभ घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला पाहता येईल की तुमचे राशन कार्ड ऑनलाईन आहे किंवा नाही आणि त्याचबरोबर तुमची के वाय सी ऑनलाईन झाली आहे किंवा नाही. श्रोत्यांनो, जर तुमची के वाय सी अजूनही झाली नसेल तर दिनांक एकतीस मार्चपर्यंत सर्वांनी आपली के वाय सी करून घेणे अनिवार्य आहे, कारण आलेल्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रातील तीस टक्के लोकांचे राशन किंवा धान्य वाटप बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वेळ न दवडता लवकरात लवकर आपली ऑनलाईन के वाय सी करून घ्यावी. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ, ज्यामध्ये आपण पाहिलं की ऑनलाईन के वाय सी अर्थातच ration card online K Y C कशी होते, त्याचबरोबर ती कशी बघावी आणि राशन कार्ड कसे डाउनलोड करावे. श्रोत्यांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून तुमच्या आप्तस्वकीयांशी, तुमच्या मित्रमंडळींशी शेअर करायला विसरू नका.
त्याचबरोबर या चॅनलला अर्थातच jaijagat foundation या आपल्या महाराष्ट्राच्या अधिकृत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, नवीन विषयासह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.